तुमचा हाच प्रश्न असेल की घरचं हँडल करायला जास्त जड जातं का एखाद्या प्रकरणातील गर्दी? तर मला घरचं हँडल करायला जास्त जड जातं. ते कसं मी तुम्हाला थोडक्यात सांगते. एखाद्या प्रकरणातील गर्दी जी असेल ती आपण आपल्या कलानी आम्हाला ट्रेनिंगमध्ये शिकवल्याप्रमाणे आणि आमची ती रोजची दिनचर्या असते त्याप्रमाणे आम्ही हँडल करतो. एखाद्या गर्दीचं प्रकरण हँडल करायला वरिष्ठांची मदत घेऊन किंवा आपल्यासोबतच्या सहकाऱ्यांची मदत घेऊन आपण ते निस्तारू शकतो चांगल्या पद्धतीने. पण घरचं हँडल करताना खूप जड जातं, कारण एखादा नवरात्री झालं, गणपती झालं, अशा बंदोबस्तामध्ये आम्हाला किती घरी जायला किती वाजतील हे सांगता येत नाही. कधी कधी एखादं प्रकरण हँडल करताना रात्रीचे 12 वाजतात, रात्रीचे 2-3 वाजतात घरी जायला. तर त्यावेळेस घरातलं सगळं हँडल करणं खूप अवघड असतं. त्यावेळेस जाऊन मग ते आपलं राहिलेले काम करावं लागतं किंवा सगळ्यांचे मनं जपावं लागतात किंवा कोणाचे कार्यक्रम राहिले असतील तर ते सुट्टीच्या दिवशी मी हे सगळं माझं पर्सनल वेळ माझा त्या कामासाठी घालवते. त्या पद्धतीने मी घरातलं एवढं अवघड काम पण मी सोप्पा करण्याचा प्रयत्न करत असते. माझा जॉब करता करता मी माझा छंद पण जोपासत असते. तो कसा मी थोडक्यात सांगते तुम्हाला. मी जुडो प्लेअर आहे. सर्वप्रथम मी कराटे खेळायचे. माझा कराटे ब्लॅक बेल्ट आहे आणि judo second and black belt आहे. आणि मी police खात्यात आल्यावर रेसलिंग पण खेळले आणि ऑल इंडियाला मला रेसलिंगला पण मेडल आहे, police ऑल इंडियाला. आणि मी police खात्यात आल्यावर सुद्धा माझा खेळ नाही सोडला. तो माझा छंद पण आहे. आणि माझा छंद म्हणजे एक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेणं, नैसर्गिक वातावरणामध्ये ट्रॅकिंग करणं, फिरणं हा माझा छंद आहे. तर मी हा police खात्यातील ड्युटी करता करता सुद्धा हा जोपासण्याचा प्रयत्न करत असते. तो पण माझ्या पर्सनल वेळेमध्ये. जर कोणत्या कॉम्पिटिशनला जायचं असेल, जो माझ्या वैयक्तिक सुट्ट्या असतात त्याच्यामध्ये मी हे सगळं करत असते आणि हे सगळं मी करते. पण यामध्ये मला खूप निगेटिव्ह थिंकिंगचे पण लोक भेटतात की अरे तुम्ही हे सगळं करता, हे चांगलं नाही, असं तसं. पण नाही, जे आपल्याला आवडतं ते आपण करायचं. जर तुम्ही तुम्हाला जे आवडतं ते कराल तर तुम्ही पुढे जाल आणि तुम्ही एक मानसिकदृष्ट्या सुद्धा तुमचं आरोग्य चांगलं राहील. माझ्या कामामुळे मला मानसिक आरोग्यावर आणि शारीरिक आरोग्यावर पण खूप परिणाम, म्हणजे माझ्याच नाही सगळ्यांवरच होतात ते आणि ते होतातच. मी त्याच्यामध्ये मग मी मला काय परिणाम झाले हे सांगते. त्याच्यामध्ये माझी आता मुंबईला बदली झाली आहे, मी राहायला पुण्याला, माझी फॅमिली पुण्याला. तर त्या अपडाऊनमध्ये माझा सॅटर्डे संडे अपडाऊन किंवा मध्ये सुट्टीच्या दिवशी आठवड्यातून एकदा दोनदा माझं अपडाऊन होतं. तर त्या अपडाऊन धावपळीच्या ह्याच्यामध्ये माझी एक्सरसाइज कंटिन्यू होत नाही. त्याच्यामुळं वेट वाढणे किंवा दुसरे प्रॉब्लेम्स असतात, महिलांचे काही प्रॉब्लेम्स असतात, त्या ह्याच्यामध्ये मला माझ्या स्वतःकडे लक्ष देणं होत नाही. तर कधी कधी मीच सांगते की मी लोकांना सांगते की व्यायाम करा, खेळा, छंद जोपासा, पण मला मला त्रास होतोय, तर ह्या त्रासाला तर आपण फेस करू, म्हणजे फेस करायला पाहिजे. त्रास हा सगळ्यांना होतो, पण त्याला आपण कसं फेस करायचं? तर ह्या एवढ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, एक्झर्शनच्या पिरियडमध्ये पण खुश कसं राहायचं, त्याच्यामध्ये पण आपण आपले छंद कसे जोपासायचे. आणि आठवड्यातून रोज व्यायाम नाही करतायत तर आठवड्यातून 2 ते 3 दिवस आपण असे ठरवायचे की अरे एक दिवस रविवारी ट्रॅकिंग करायची आणि बाकीच्या दिवशी जसा वेळ भेटेल तसा योगा, व्यायाम थोडा थोडा करायचा. हे अशा पद्धतीने मी जो मला होणारा त्रास आहे तो रिकवर करण्याचा प्रयत्न करत असते. सार्वजनिक सुरक्षिततेसाठी महिला पोलिसांना अनेक कष्ट सहन करावे लागतात. म्हणजे अचानक उद्भवलेले, मी मगाशी सांगितलं, अचानक उद्भवलेले जे कामं असतात, अचानक उद्भवलेले मोर्चे, सण, दंगली किंवा अशा इतर काही गोष्टींना फेस करता करता आम्हाला आमच्या मानसिकदृष्ट्या पण आम्हाला सक्षम व्हावं लागतं. म्हणजे मानसिकदृष्ट्या जर आम्ही खचलो तर मग आम्ही घरी जाऊन चिडचिड करणार, कामावर लक्ष लागणार नाही. त्यासाठी आम्हाला सर्वात पहिले मानसिक आरोग्यावर खूप लक्ष द्यावं लागतं. ते प्रकरण आम्हाला व्यवस्थित हँडल करावं लागतं आणि जे प्रकरण हँडल केलंय ते घरी घेऊन न जाता घरी आपण आपल्या फॅमिलीमध्ये ते झालेल्या प्रकरणाची वाच्यता न करता घरी फॅमिलीसोबत आनंदाने राहू शकतो. अशा पद्धतीने ह्या सिच्युएशन मानसिक आरोग्य चांगलं असेल तर आपण हँडल करू शकतो.